आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी बुद्रुक येथे हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत शालेय परिसर स्वच्छता, परिपाठात सामूहिक प्रतिज्ञा, विजेचा व पाण्याचा काटकसरीने वापर, शाळेत वृक्षारोपण करणे, शाळेतील वृक्षांची निगा व संगोपन, शाळेतील सुविचार आणि संदेश फलकांचे वाचन करणे, थोर व्यक्तींच्या विचारांचे विद्यार्थ्यांद्वारे वाचन, आदर्श विद्यार्थी सत्कार आणि सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता इत्यादी उपक्रम राबविण्यात आले.
आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी बुद्रुक येथे हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा संस्कारक्षम उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत शाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांच्याद्वारे एकत्रितपणे शाळा व विद्यार्थी यांच्या सर्वांगीण विकासासाठी सामूहिक संकल्प करण्यात आला. या उपक्रमांतर्गत विद्यार्थी व शिक्षक एकत्रितपणे शाळेतील स्वच्छता, शिस्तबद्धता व हरितमय वातावरण, विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन रुजविणे, राष्ट्रभक्ती, सामाजिक समरसता व नागरी कर्तव्यांचे पालन करणे, शाळेला केवळ ज्ञानार्जनाचे माध्यम म्हणून न पाहता राष्ट्रीय चारित्र्य निर्माण करण्याचे केंद्र म्हणून पाहणे, नैसर्गिक पर्यावरण व मूल्यांची जपणूक करणे यासंबंधी प्रार्थनेच्या वेळी शिक्षक, विद्यार्थी यांनी सामूहिक संकल्प केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन, राष्ट्रीय भाव, सामाजिक समरसता व शाळेतील साधनसंपत्तीची काळजी घेणे, नागरी कर्तव्याचे पालन करणे हे मूल्याधिष्ठित जीवन विचार विकसित होण्यास नक्कीच मदत होईल.
ज्ञान मिळवण्याचे साधन नाही, तर चारित्र्य निर्मिती, आत्मविश्वास व समाजसेवेचे उत्तम साधन म्हणून वापरू. विद्यालय हे केवळ एक संस्था नाही, तर संस्कार, सेवा व समर्पण यांचे मंदिर मानून त्याचा गौरव वाढवण्याचा सतत प्रयत्न करू. आम्ही हा ठाम संकल्प करतो की आपले विद्यालय आपला गौरव आहे, आपला आत्मसन्मान आहे आणि राष्ट्रनिर्मितीचा आधार आहे. भारत माता की.
झाला. भारतातील प्रथम देशाचे जन्मगाव. त्याच्या वडिलांचे नाव जानकी प्रसाद व छोटूबाईचे नाव होतं प्रभावती देवी. जिल्हा प्राथमिक तालुका या गावी 23 डिसेंबर 1856मध्ये राव काकांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधरराव तर त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. पार्वतीबाई व गंगाधरराव यांनी बालके नाव तेथे ठेवले. पण मुलाला हा बाळ म्हणूनच मिळाली ही तारईबाई. संगपाल यांचे हिंदू होते. संगपाळाचे नंतर आंबेडकर झाले. संगपाळ घराणे पिढ्यानपिढ्या लष्करी सेवेत राहिले. बाबासाहेबांचे आजोबा.